सो हॅलो गाईज, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर आता आपण करूया डिनरची तयारी. बोंबील फ्राय आणि चिकन बनवणार आहे आणि भात. तर चला आणि स्टे ट्यून. आणि आज तो बरेच दिवसांनी ब्लॉग बनवते, तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चिकनची रेसिपी आणि मच्छी फ्रायची रेसिपी दाखवणार आहे बस.
तर सगळ्यात आधी मी चिकन आणि मच्छी धुवून घेतली व्यवस्थित, तुम्ही इथे बघू शकता, कारण मच्छी आणि चिकन हे स्वच्छ धुतलेलंच मला आवडतं. तर त्याचप्रमाणे मी त्या मच्छी आणि चिकन धुवायला घेतलं. तर बऱ्याच दिवसांनी म्हणजे त्या दिवशी पण खाल्ली होती बोंबील, तर बोंबीलची चव एवढीच लागली की आता असं वाटते मच्छीच खावी. तर त्याचप्रमाणे मी आणि विपुल गेलो होतो हॉस्पिटलला. त्याच्यानंतर हॉस्पिटलमधून येताना आम्ही बोंबीलसुद्धा आणली बनवण्यासाठी. तर इथे बघू शकता किती छान आणि फ्रेश अशी मच्छी मिळाली होती मला. तर आता आपण काय करूया, ह्याचं मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर आपण मस्तपैकी बोंबील फ्राय करूया आणि त्याच्यासोबत बनवूया चिकनची ग्रेव्ही. त्याच्यानंतर मी घेतलं वाटणची तयारी करायला, म्हणजे जे आपण चिकनमध्ये टाकणार आहोत वाटण त्याची तयारी करायला. तर सगळ्यात आधी मी घेतली कढई, त्याच्यामध्ये मी ॲड केलं सुकं खोबरं आणि त्याच्यानंतर कांदा घेतला आणि असं उभा चिरून व्यवस्थित कांदा आणि सुकं खोबरं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर फ्राय करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आता दोन टमॅटो, जेणेकरून आपलं जे वाटण आहे ते रेडी होईल. तर तेल टाकायचं आहे, सुकं खोबरं, कांदा, टमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर टाकून व्यवस्थित सगळं जे वाटण आहे ते व्यवस्थित असं गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे. जशी आपण टमॅटोची चटणी बनवतो तसं आपल्याला व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे नंतर ते. तर सगळ्यात आधी मी व्यवस्थित कांदा चिरला, त्याच्यानंतर सुकं खोबरं घेतलं आणि लागली कामाला आणि घेतलं आणि मस्तपैकी वाटणसुद्धा रेडी झालं होतं. त्याच्यानंतर वळूया आपण चिकनच्या रेसिपीकडे.
जे बोंबील आहे ते आपण फ्रीजमध्ये काढून ठेवूया. तर फायनली तुम्ही बघू शकता की इकडे आपलं कांदा, टमॅटो आणि सुकं खोबरं आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि व्यवस्थित आपला मसाला असा भाजून घ्यायचा आहे.
त्याच्यानंतर इकडे भातसुद्धा ठेवला होता मी, म्हणजे जोपर्यंत माझं हे मच्छी पण मॅरिनेट करायला ठेवलेली आहे तर तोपर्यंत ही कामं हो म्हणजे वाटणाचं काम होऊन जाईल. तर इथे रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा करा. आणि त्याच्यानंतर मी बोंबीलची तयारी चालू केली मॅरिनेट करायची. तर तुम्ही बोंबील फ्रा फ्राय करायचे होते, त्याच्यासाठी आधी मी घेतलं लाल तिखट आणि त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत थोडीशी हळद, मीठ आणि कांदा आलं लसूणची पेस्ट. या सगळ्या गोष्टी लावून आपल्याला फिश आपली मॅरिनेट करायला ठेवायची आहे. At least fifteen to twenty minutes तरी ठेवलं तरी चालतं. आणि थोडंसं चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. आता जर फिशची क्वांटिटी जास्त असेल तर आपल्याला म्हणजे तुम्हाला जास्त स्पायसी लागत असेल तर तुम्ही असं पण करू शकता की त्याचं वेगळं वाटण बनवायचं. आलं लसूणची पेस्ट घ्यायची, त्याच्यामध्ये दोन तीन मिरच्या, आलं थोडंसं आणि कोथिंबीर ह्याची वेगळी पेस्ट करूनसुद्धा तुम्ही फिशला लावू शकता, त्यांनीसुद्धा टेस्ट खूपच छान येते. तर त्याचप्रमाणे मी ते रेडीमेड आणलेली जी आलं लसूणची पेस्ट होती तीसुद्धा ॲड केली. मी हिरवी मिरचीचं वाटण बनवलं नाही कारण मला आम्हाला जास्त स्पायसी आम्ही खात नाही, त्याच्यामुळे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तो प्रकारसुद्धा करू शकता, त्याची टेस्ट तर खरंच खूप छान लागते. आणि थोडंसं तुम्ही आपलं ते कोकमचं आगळचं सिरप येतं, सिरम भेटतं, ते सुद्धा ॲड करू शकता जर आंबटपणा हवा असेल तर, कारण बोंबील म्हटल्यावर थोडासा आंबटपणा प्र प्रत्येकाचे वेगळं वेगळं हे असतं. तर त्याचप्रमाणे मी ते मॅरिनेट करायची सुरुवात केली होती. आणि हातानेच मच्छीला पण मॅरिनेट केलेलं बरं असतं, चमच्याने व्यवस्थित मॅरिनेट ते होत नाही. तरी ते बोंबील आपले मॅरिनेट होतील तोपर्यंत आपली बाकीची कामं जी आहेत भांडी वगैरे, मी विचार केला जोपर्यंत बोंबील मॅरिनेट होतात आणि आपलं वा एकीकडे वाटणसुद्धा तयार होत होतं तर तोपर्यंत मी माझी जेवढी काही साईडची जी कामं आहेत ती करून घेते भांडीची वगैरे, की जेणेकरून आपल्याला पुन्हा लास्टला जास्त लोड नको व्हायला. त्याच्यामुळे आपण प्रत्येक बाई हीच विचार करते की अरे आपण कामं करता करता फटाफट अल्टरनेटिव्ह कामं पण करून घ्यायची, जेणेकरून रात्रीच्या डिनर झाल्यानंतर आपल्यालासुद्धा आपल्या फॅमिलीबरोबर टी व्ही किंवा काय टाईम स्पेंड करता येतो. आणि चिकनसुद्धा धुवून घेतलं होतं इकडे. तर आता आपण चिकनची तयारी सुरू करणार होतो. तर वाटणसुद्धा करून घेऊया सगळ्यात आधी. तर वाटण करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकूया हे जे आपण पेस्ट केलेली आहे ती ॲड करूया. तर ती केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही, बऱ्याच दिवसांनी तुमच्याशी बोलायचा हे करत होती मी, तर आज मी तुमच्यासाठी व्लॉग घेऊनच आले फायनली. तर तुम्हाला हेच सांगायचं आहे, तर प्लीज मी एवढे चांगले चांगले रेसिपीज घेऊन येते तुमच्यासाठी, तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा, जेणेकरून तब्येत बरी नसतानासुद्धा मी एक व्लॉग बनवते आणि मला असं वाटतं की माझ्या यूट्यूब फॅमिलीने नक्कीच मला सपोर्ट करावा या गोष्टीला. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
तर कसं आहे, नवीन यूट्यूबर जेव्हा असतो तर त्याला त्याच्या लाईफमध्ये म्हणजे पुढे जाण्यासाठी बरंच काही म्हणजे सपोर्टिव्ह लागतो. सपोर्टिव्ह म्हणजे तुम्हीच यूट्यूब फॅमिली. तुम्ही जर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केलं नाही तर बाकीच्या गोष्टी कशा होणार. तसं विपुलसुद्धा बाहेर गेला होता काही ग्रॉसरी आणण्यासाठी, तर तो ते घेऊन येणार होता. तर तोपर्यंत मी व्यवस्थित आपलं चिकन धुवून घेतलं. मच्छीसुद्धा मॅरिनेट होत आहे आपली आणि आपलं चिकनसुद्धा आता फोडणीला घालून घेऊया आपण. सगळ्यात आधी आपण हे मिक्सरमध्ये मस्तपैकी वाटून घेऊया. आणि तुम्हाला सांगू का, म्हणजे जेव्हा आपण चिकनची रेसिपी बनवाल ना तुम्हाला सुद्धा आवडेल, ट्राय करा, खूप छान लागतं खोबऱ्याचं चिकन. वाटणाची तयारी सुरुवात करूया. तर मी घेतलं सगळं म्हणजे जे काय आपण घेतलं होतं तेलामध्ये कांदा, सुकं खोबरं, टमॅटो आणि कोथिंबीर व्यवस्थित वाटून घेतल्यानंतर आता आपण ते व्यवस्थित मॅ हे वाटून घेऊया आणि बारीक असं वाटून घ्यायचं आहे, कारण मग कसं आहे ते टमॅटो व्यवस्थित गळले जात नाही. मग त्याच्यानंतर आपण हे म्हणणं आपण सुरू करूया आपल्या चिकनला फोडणी देण्यासाठी. तर मी सगळ्यात आधी कुकर घेतला आणि आपल्या लो फ्लेमवरती हीटिंग करायला ठेवला, जेणेकरून फोडणी द्यायला आपल्याला बरं पडतं. तेलसुद्धा व्यवस्थित कणकणीत असं गरम झालं पाहिजे.
सगळ्यात आधी आपण ॲड करायचं आहे एक अर्धा चमचा लाल तिखट. ठीक आहे, लाल तिखट आपलं मिक्स होते. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे वाटण जे आपण केलं आहे ते. तर वाटणात आपण ॲड केलेलं आहे सुकं खोबरं, दोन टमॅटो, तीन कांदे, असं हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर ते तेल तापल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि हे वाटण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. ठीक आहे, आणि व्यवस्थित असं स्लो गॅस करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत माझ्या नंदेने बनवलेला घरगुती मसाला अर्धा चमचा. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया एक चमचा हळद. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत चिकन मसाला बादशाह कंपनीचा, तो पण थोडाच करूया. तुम्हाला स्पायसी पाहिजे तर तुम्हाला तिखट ज्यांना झणझणीत लागतं ते तसं पण करू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा त्याचा लुक बघा. तर असं तेल सुटूस तर आपल्याला हे मसाला आपला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर आपला मसाला एकीकडे परतून होतो आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत चवीनुसार मीठ. हे बघा, हे मीठ घ्यायचं आहे, याच्यामध्ये असं टाकूया. ठीक आहे, मीठ टाकलेलं आहे आपण, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे जे चिकन आहे त्याच्यामध्ये टाकून घेऊया. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ठीक आहे, तर हे आता आपण थोडंसं तेल सुटूस तर बघा हे असं मिक्स करून झाल्यानंतर असं दिसणार आहे. तर तेल तेल सुटूस तर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे थोडंसं. मग त्याच्यानंतर आपण कुकरची शिट्टी लावून घ्यायची आहे. ठीक आहे, तर आपण हे असंच ठेवूया एक पाच मिनिटासाठी, पर्यंत बाकीचा सगळा पसारा आवरूया.
अरे यार, ह्याच्या आपण टाकायला विसरलो आलं लसूणची पेस्ट, जी मोस्ट इम्पॉर्टंट आहे, जी आपण टाकलीच नाही त्याच्यामध्ये, राहून गेलं तुमच्याशी बोलता बोलता. आलं लसूणची पेस्ट पण टाकायची होती, म्हणजे तेलामध्ये जेव्हा आपण मसाला टाकतो त्याच्यानंतरच आपल्याला लगेचच आलं लसूणची पेस्ट, मसाला तो परतून झाल्यानंतर मग वाटण ॲड करायचं आहे त्याच्यामध्ये. दोन पॅकेट आलं लसूणची पेस्ट घेतली होती मी, तर व्यवस्थित मिक्स करून घेते. असं व्यवस्थित परतून घ्यायचं. हे जरा वाफेवर ठेवूया, नशीब माझ्या लक्षात आलं, नाहीतर विदाऊट आलं लसूण तर चिकन बनलंच नसतं, टेस्टच वेगळी आली असती, एकदम वेगळं म्हणजे खूपच वेगळं लागलं असतं. ए मागचा दरवाजा उघड रे, मला ती मच्छीची पिशवी टाकायची. हे पण टाकलं आपण आता व्यवस्थित असं
ए यार, मी होमवर्क नाही आणलं.
जा घेऊन ये,
जा, मी उघडला, मी घेऊन येतो.
छोटा आण ना जात पुरतं. तर पाणी पडलं माझ्याकडून. तर असं आपलं झालेलं आहे. तर आता ह्याला आपण
जेवणाचा थोडा वेळ आहे ना, मी चालत जातो, कवर घातलेलं काढत नाही.
लावूया, ठीक आहे. तर आपण बाकीच्या गोष्टी आवरून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता मी पॅनसुद्धा ठेवला होता, चिकनसुद्धा एकीकडे आपलं होत आहे कुकरमध्ये.
तर आपण मच्छी फ्राय करूया.
तर मी विचार केला जोपर्यंत चिकन होते बाकीची कामं तर उरकली होती, तर आता घेऊया आपण फिश फ्राय करण्यासाठी. तर आधी सगळ्यात आधी आपण रवा घेतला आहे.
तुमच्यावर तुम्हाला रवा पाहिजे तर रवा
तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही काय काय लोकं गव्हाचं पीठ आणि रवा असं मिक्स करून कोटिंग करून सुद्धा फ्रेश फिश फ्राय करतात. तर मी नुसता रवाच घेणार आहे, कारण बोंबलाला शक्यतो रवाच असं कुरकुरीत छान लागतं. तर त्याचप्रमाणे आपलं चिकनसुद्धा होत होतं. आणि प्रॉब्लेम असा झाला होता की माझ्या कुकरचा की रिंगचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळे सारखी वाफ निघत होती. मग शेवटी मी विपुलला सांगितलं मला जरा ते करून दे, कारण मला खूपच लेट झाला होता स्वयंपाकासाठी, कारण आम्ही गेलो होतो काही कामासाठी बाहेर, तिथे बराचसा वेळ गेला माझा आणि या कुकरनी अर्धा वेळ खाल्ला माझा. आणि त्याचप्रमाणे सगळ्या गोष्टी करत करत फायनली मच्छीची फ्राय करायची सुरुवात केली मी. तर सगळ्यात आधी पॅनमध्ये मी टाकलं तेल आणि तेलानंतर मी घेतलं मस्तपैकी बोंबील आणि एक एक कोटिंग करून आपल्या पॅनमध्ये टाकलं आणि मस्तपैकी अशी आपली मस्त मच्छी फ्राय करायचं म्हटलं ना गाईस, तर असं मस्त वास असा सुटतो, खूप छान वाटतं आणि मला खूप आवडतो मच्छी फ्रायचा वास जो येतो तो.
तर पॅन म्हणजे आधीचं थोडंसं तेल होतं ते मी घेतलं, कारण मी ते ठेवलं होतं वेगळ्या बॉटल. तर व्यवस्थित म्हणजे विपुलला मी सांगितलं प्लीज जरा कुकरचं झाकण व्यवस्थित बसव, कारण बरीच वाफ निघत होती. आणि पॅनमध्ये तेलसुद्धा टाकलं आणि तेल आपलं गरम झाल्यावर मी एक एक पीस व्यवस्थित रव्यामध्ये कोट करून आपल्या तेलामध्ये टाकले मी आणि खूप छान असा सुगंध सुटला होता. फायनली तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, हे चॅनल आवडलं असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care.
व्यवस्थित बीट करून सगळं काम झालेलं आहे आणि डिनरसुद्धा झालं आहे. आणि इथे बघू शकता पूर्णपणे आज उद्या गुरुवार आहे, त्यामुळे किचनचा म्हणजे ओटा वगैरे सुद्धा व्यवस्थित धुवून झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता सगळं काम उरकलेलं आहे. सो आजचा ब्लॉग आपण इथे सेंड करूया. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.